सदर ऐतिहासिक देखावा हा छत्रपती शिवरायांच्या आणि त्यांच्या सहकारी वीरांच्या पराक्रमातून प्रेरणा देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. यातील मांडणीद्वारे कोणतीही उपासना पद्धती, कोणताही समुदाय, कोणत्याही श्रद्धा, चालीरीती, प्रथा, परंपरा अथवा व्यक्ती यांचा अवमान करण्याचा किंवा उपमर्द करण्याचा मंडळाचा किंवा सादरकर्त्यांचा कोणताही हेतू नाही. धन्यवाद.
अखिल विश्वाला मांगल्याचे वरदान देणारे श्री गणराय, तळपत्या समशेरीने हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ रोवणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करून कैलासवासी दामुशेठ गव्हाणे मित्रमंडळ, गव्हाणे वस्ती, भोसरी, पुणे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळ यावर्षी 25व्या वर्षात यशस्वीरित्या पदार्पण करीत आहे. वेगवेगळ्या विषयांवरती देखावे सादर करण्याची आपल्या मंडळाची परंपरा असून तीच परंपरा कायम ठेवीत मंडळ यावर्षी सादर करीत आहे ऐतिहासिक देखावा, जगातील पहिला सर्जिकल स्ट्राईक, शाहिस्ते खानाची फजिती.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करुण प्रारंभे. डफावर थाप तुणतुण्यातान, डफावर थाप तुणतुण्यातान, डफावर थाप तुणतुण्यातान, डफावर थाप तुणतुण्यातान. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा भारतीयांचा मान, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा भारतीयांचा मान. शिवप्रभूच गातो गुणगान जी जी, शिवप्रभूच गातो गुणगान जी जी, शिवप्रभूच गातो गुणगान जी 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 जी.
मंडळी, साल होतं 1660. ज्या लाल महालात छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण गेलं, तोच लाल महाल काबीज करून औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खान त्या लाल महालाला नागासारखा विळखा घालून बसला होता. ज्या पुण्यभूमीवर शिवरायांनी सोन्याचा नांगर फिरवला होता, त्याच पुण्यावर वरवंटा फिरवण्याचं स्वप्न शाहिस्ते खान बघत होता. कारण त्याच वेळी स्वराज्याचे धनी छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्यावर सिद्धी जोहरच्या वेढ्यात अडकले होते. म्हणूनच खानाचं फावलं होतं.
लाल महालात बसलेल्या शाहिस्ते खानाला रोखण्यासाठी, पुण्याचा सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी आणि लाल महाल मुक्त करण्यासाठी शिवरायांना सिद्धीच्या वेढ्यातून बाहेर पडणं फार गरजेचं होतं. एकीकडे शिवाजी राजे, बाजीप्रभू आणि 600 बांदल मावळे पन्हाळ्यावरून निसटण्याचा बेत आखू लागले, तर दुसरीकडे शाहिस्ते खानाची नजर स्वराज्याची राजधानी असलेल्या राजगडावरती पडली. त्याने आपले सैन्य राजगडाच्या दिशेने पाठवले, पण त्याला हे माहीत नव्हतं की राजगडावर तर प्रत्यक्ष जगदंबाच उभी होती.
आऊसाहेब, आदेश द्या फकस्त, आत्ता चालून जातो गनिमावर.
होय, दिसल तिथं गनिम कापा, मोर्चे बांधा आणि तोफा तयार ठेवा. इशारा केला की बार काढा. तोफांचा आवाज पार त्या शाहिस्त्यापर्यंत गेला पाहिजे.
आलं होतं राजगड घ्यायला, इथं प्रत्यक्ष जगदंबा बसली म्हणाव.
पण आऊसाहेब, ही माकडं पुण्यांदा येणार बघा, यांचा काहीतरी बंदोबस्त करा पाहिजे.
शिवबा पन्हाळ्यावर अडकलेत म्हणून फावलंय त्या खानाचं. आई जगदंबे, आमच्या शिवबांना लवकर या संकटातून सोडव ग बाई, लवकर या संकटातून सोडव. जगदंब जगदंब जगदंब.
अगधाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. हातात त्रिशूळ तू हातात आई घे, बळतेच आज संबळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अन काळूबाई गोंधळाला ये. हे सप्तशृंगवासिनी तुझा गोंधळ, हे आई तुळजा भवानीचा गोंधळ. अग माहुरगडवासिनी तुझा गोंधळ, आई करवीर वासिनी तुझा गोंधळ. प्रलयातुनी जगा, प्रलयातुनी जगा, आई तूच तारिले, बळतीच आज संबळाला दे. अग अंबाबाई गोंधळाला ये, हे अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अग काळूबाई गोंधळाला ये.
आऊसाहेब,
शिवबा, शिवबा.
आऊसाहेब.
खान जहान अमीरुल उमरा खान सादत निशान नवाब बहादुर मिर्झा अबू तालिब शाहिस्ता खान साहब.
हार कर वापस क्यों आए? हार कर वापस आ गए, हार कर वापस आए, हार कर वापस क्यों आए? हारे हुए लोग हमारे लिए मुर्दों जैसे ही हैं. हमारा नाम शास्ता खान है. शास्ता का मतलब शाह की सल्तनत जिसके दम पर चलती है वो. और तुम लोग शिकस्त खा के मुंह उठाए हमारे सामने चले आते हो. इतना असला, इतनी फौज, इतने सुरमा सरदार होने के बावजूद सीवा के लोग हमारे सामने झुकते ही नहीं है. क्यों?
चाकन का छोटा सा किला हासिल करने के लिए 55 दिन लगे और उसे हासिल करने के लिए खुद हमें मैदान जंग में उतरना पड़ा. क्यों? और अब राजगढ़ एक औरत से शिकस्त खाकर हमारे लोग भागते हैं. थोड़ी सी भी शर्म हया नहीं है आप में. लाओ मेरा हाथ.
गुस्ताखी माफ हुजूर, लेकिन वो औरत शिवाजी की माँ है.
सिवा के पहाड़ जीतना मुश्किल है तो क्या हुआ, हम समंदर तो जीत सकते हैं. करतलब खान.
जी हुजूर.
हम तुम्हारे कर्तव्य जानते हैं. कोंकण पर कब्जा करने की जिम्मेदारी तुम्हारी और तुम्हारा साथ देगी ये राय बागन साहिबा.
शुक्रिया हुजूर, आप बेफिक्र रहिए. कोकण पे कब्जा कोई मुश्किल बात नहीं. पूरा कोकण मसल कर आपके कदमों में रख देंगे हुजूर.
अल्लाह दीन दीन.
बहुत खूब. सुभान अल्लाह, बहुत खूब.
दीन दीन.
यह मुहिम फतेह होनी ही चाहिए किसी भी हालत में.
शिवबा, 3 वर्ष झाले तो खान लाल महालात ठाण मांडून बसलाय. दिवसागणिक काही ना काही वाईट खबर येतच आहे. लोकांना दहशत बसावी म्हणून खान काही ना काही कुरापात्या करतोय आणि म्हणूनच आम्ही शाहिस्त्याच्या मार्गावर बहिर्जींना पाठवलंय.
वैराज पार इस्कोट केलाय त्या खानानं. कोणतरी नामदार खान सरदार नेमलाय म्हण. माणूस नाही शैतान आहे शैतान. माणसं जित्ती जाळून मारली होते ना.
त्याच्या पापांचे हिशोब त्याला चुकवावेच लागतील. या बहिर्जी, खानाची काय खबर?
राज, उद्याच्याला कारतलब खान 20,000ची फौज घेऊन उंबरखिंडीतून खाली कोकणात उतरतोया.
तानाजीराव यांच्या पापांचा हिशोब करायची वेळ आली आहे. उद्या त्या कारतलब खानाला सह्याद्रीचं पाणी पाजूयात.
मंडळी, उत्तर कोकण काबीज करण्यासाठी निघालेल्या कारतलब खानाला मावळ्यांनी उंबरखिंडीच्या दरीत गनिमी कावा करून पूर्ण पराभूत केले आणि म्हणूनच जीवाच्या भीतीने कारतलब खान शिवाजी राजांना शरण आला.
कारतलब खान उजबेगी, बोला.
गलती हो गई हुजूर, आपके मुल्क में हमने बदतमीजी की, इसका हमें बेहद अफसोस है हुजूर, बेहद अफसोस है हुजूर.
ए राज म्हण, राज. हा.
राजू,
हा.
हम पे रहम कीजिए राजा जी, हमें जिंदा यहां से जाने दीजिए राजा जी.
आमच्या स्वराज्याकडे वाकड्या नजरेनं बघताना हा विचार करायला हवा होता कारतलब खान.
भूल हो गई राजा जी, भूल हो गई, हमें धर्म से जाने दीजिए, दोबारा ऐसी गलती नहीं करेंगे राजा जी, हमें जाने दीजिए.
शरण आलेल्याला मरण नाही हे आमचे संस्कार आहेत. आपके पास जो भी रसद, खजाना, गोला बारूद है वो बतौर नजराना पेश कीजिए और दोबारा हमारे मुल्क में घुसने की कोशिश मत कीजिए.
राज पर.
तानाजीराव, यांच्याकडून इतकी खंडणी वसूल करा, इतकी खंडणी वसूल करा की मागच्या 6 मासात मावळात यांनी जितकी गावं जाळली त्याची आणि शेतकऱ्यांची नुकसान भरपाई झालीच पाहिजे. नुकसान भरपाई झाली तरच यांना सोडून द्या.
हुजूर, क्या चाल चली है आपने? वहां राजगढ़ पे शिवाजी छुप के बैठा है और हमारी फौज ने अब तक तो कोंकण पे कब्जा किया होगा.
<laughs> नामदार खान, 3 साल हो गए हम यहाँ शिवाजी के लाल महल में आए हैं. शिवाजी कुछ भी नहीं कर सका और कितने दिन छुपेगा वह? आखिर यहां आके हमारे सामने उसे झुकना ही पड़ेगा.
हुजूर, कारतलब खान शिवाजी से हार कर वापस आ रहे हैं.
लानत है कारतलब खान, लानत है. आपके पास इतना सब कुछ था, फिर भी हार कर चले आए. कुछ बोलते क्यों नहीं? और आप राय बागन साहिबा, आपकी जुबान तो तलवार से भी तेज चलती है ना, आप क्यों चुप है?
गुस्ताखी माफ हुजूर, लेकिन क्या है हमारी फौज? हमारे सिपाही सिर्फ पैसों के लिए खेत में खड़े किए हुए बिजुर्गे हैं, बिजुर्गे. और दूसरी ओर वो मराठे मैदान में उतरते हैं तो जीतने के लिए कहां से भी, किधर से भी आ सकते हैं वो. माफ कीजिए नवाज साहब, लेकिन हमें तो डर है कि कहीं शिवाजी यहां ना आ जाए.
क्या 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 हुआ?
कुछ नहीं हुजूर, हवा है.
मुझे लगा सिवा है. तकलिया.
मुजरा राज, राज बाहेर एक जोगत्या आलाय आणि तुम्ही बोलवले असं म्हणतोय.
जोगत्या?
वयजी.
येऊ द्या.
ये माय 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 जोगवा वाड. अंगत हनुमंत रामाला, जेधे बांधल शिवरायाला, संगे मालू सराव भाग्याला, कंक बाजूला बसविला. ऐसे वीर ते मांडले, कापी दैत्य ते माजले. ऐसे वीर ते मांडले, कापी दैत्य ते माजले. तू जोगवा वाड माई, सौराज्य गान गाई. तू जोगवा वाड माई, सौराज्य गान गाई. तू जोगवा वाड माई, सौराज्य गान गाई. तू जोगवा वाड माई, सौराज्य गान गाई.
ए थांबा, ए थांबा.
वाड माई.
अरे जोगते आहेस की वासुदेव?
मावळा हाय जी, मुजरा धनी. राज, त्या कारतब्याला जिवंत सोडल्यानं खान लई घाबरलाय बघा. अक्षी हवा जरी आली तरी तुम्हीच हाय अशी धास्ती बसली आहे त्याला.
<laughs> आम्ही याच संधीची वाट पाहत होतो. एकदा का शत्रू खचला की त्याला मुळापासून उखडून टाकणं सोपं जातं. याच संधीचा पुरेपूर फायदा घेत आपण उद्या मध्यरात्री लाल महालात घुसायचं आणि खानाला कापायचं. तुम्ही मुख्य प्रवेशद्वार सांभाळा आणि गनिम उठलाच तर इशारत करा. आम्ही आत खानाकडे बघू. आता पुरे झालं बुद्धिबळ, आता रक्ताची रंगपंचमी. हर हर महादेव.
नामदार खान, पहरे सख्त करो. हाँ, सिवा को उसके लोगों के सर कलम करके जवाब में भेज दो. हाँ, और याद रखना, पहरे सख्त करो. हाँ.
अरे रुको, कौन है वहां? अरे अरे बताओ कौन है? अल्लाह!
कौन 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 हो तुम?
Shivaji, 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 Shivaji.
देखो शिवा, तुमने जो हमारा मुल्क काबिज किया है वो हमें वापस दे दो.
तुझा हा मुलूख तुझा केव्हापासून झाला? हे स्वराज्य तर रयतेचं, शेतकऱ्यांचं आणि साधू संतांचं.
राजगणी मुठला, चला चला राजा.
या अल्लाह, मेरा हाथ, शिवा, या अल्लाह.
मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या धाडसी हल्ल्यानंतर 3 वर्ष पुण्यात तळ ठोकून बसलेला शाहिस्ते खान अवघ्या 3 दिवसात पुणे सोडून पळून गेला आणि त्यानंतर शुभ मुहूर्तावर छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल महालात प्रवेश केला.
हर हर महादेव, हर हर महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
सादर करते Hind Chitra प्रोडक्शन. दिग्दर्शन मनीष सुरेश शिंदे. कृपया आपला अभिप्राय मंडळाकडे जरूर नोंदवा. जय शिवराय. धन्यवाद.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने घेण्यात आलेल्या गणेशोत्सव स्पर्धेमध्ये मागील वर्षी मंडळाने पिंपरी चिंचवड विभागामध्ये चौथ्या क्रमांकाचे पारितोषिक मिळवले. मंडळ यावर्षी रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करत आहे. मंडळ, वर्गणीदार, देणगीदार आणि हितचिंतक यांचे शतशः आभारी आहे. आमच्या मंडळाचे प्रेरणास्थान कैलासवासी शंकर भाऊ गव्हाणे.